Oh my God. Shiv.
आता प्लेननी जायचं.
नमस्कार. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे संस्कृती आणि श्लोक लाईफस्टाईल या चॅनलमध्ये. तुम्हाला मी भाग एकमध्ये बोललीच होती की मी जाणार आहे द- दर्शन घ्यायला त्या नवीन मंदिराचं, जो आमच्या कांड्याच्या एकदम डोंगराच्या वरती खूप डोनोबाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच एक सती मंदिर नवीन बांधलं, तिथे आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहे, ओटी भरायला जाणार आहे आणि पाय पडायला जाणार आहे. सो चला आपण ब्लॉग सुरू करूया भाग दोन.
आता पहिला आम्ही चाललो आहे आमच्या आईकडे, म्हणजे आमच्या पप्पांच्या मावशीकडे. चला, हे बघा छोटे कोंबडे आणि तिचे पिल्लं, आणि इथे खूप सारी बकरी पण आहेत, पाहू शकता.
मित्रांनो, ही आहे माझी आई, आजी माझी, म्हणजे माझ्या पप्पांची मावशी. नमस्कार बोल, नमस्कार बोल.
नमस्कार.
नमस्कार.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
हे माझ्या आईचं छोटंसं आणि खूप मस्त घर गावचं. हे पहा. असं वाटलं कमेंटमध्ये सांगा. माझ्या आईचं घर आहे. तर आता आम्ही निघतोय पप्पांच्या मामीकडे माझ्या आईला भेटायला. तर त्यांना पण आपण जरा भेटून घेऊ. चला. ही आमच्या गावची सगळी माणसं वरती बघा आहेत. ही पहा. हाय.
मी आमुबाई नाही, संस्कृती.
नाही पण आम्ही म्हातारे माणसांचा डॅन्स काढणार माणूस इकडे बाई, डॅन्स काढणार माणूस.
अहो हाय करा, हाय करा.
काय बोलला मानवाला?
हा आमच्या मामीचा घर, सॉरी म्हणजे पप्पांच्या मामीचं घर, माझ्या आईचं घर. बाबा कशात? हाय. शिवांश हाय, कसा आहेस?
हे बघा आमच्या नातेवाईकांकडे आलो आहे आणि त्यांच्या घराच्या बाहेर त्यांचे खूप सारे बकरे आहेत. हे बघा, आणि त्यांच्या घरात कुलदैवत आहेत, तर आम्ही त्यांच्याकडे पण आलो आहे पाया पडायला. चला जाऊया.
आता आम्ही चाललो एका मंदिरात पाया पडायला. हा आहे आमच्या कान्हेखुर्द गावातला श्री कालकाई देवी मंदिर. हा मंदिर खूपच जुना आहे आणि आत्ता आत्ता हा मंदिर खूप सुंदर बांधला आहे आणि बाहेरून पण खूप छान केलं आहे, कलरिंग पेंटिंग आणि मस्त झालं आहे. आणि आता मंदिर.
वरती पण हे आहेत काय?
तर मित्रांनो, आता आपण वरती जाऊया आणि इथे वरती बघितलं तर ना दोन तीन घरं आहेत आणि ते बघा तिथे दोन तीन घरं आहेत आणि त्या साईडला इथे एक असं छोटीशी तलाव आहे, म्हणजे नदी आहे छोटी. म्हणजे पावसाळ्यामध्ये पूर्ण ना भरतं. आता गरमी येत चालली म्हणून ते पाणी पूर्ण आटत चाललं आहे, सुकत चाललं तिकडची जागा. आणि तिकडून आप तिकडून पण जायला रस्ता आहे आणि दोन्ही साईडून जायला रस्ता आहे. इकडून पण तुम्ही जाऊ शकता. हे बघा, इथून पण जायला रस्ता आहे, पप्पा जिथे आहे तिथून पण जायला रस्ता आहे आणि तिकडची सगळी गावची माणसं. चला आपण आता जाऊया, चला. तर मित्रांनो, ते बघा तिकडनं किती सॉलिड व्ह्यू दिसतोय. ते बघा इकडचा हा जंगल, तिकडची ती खाडी, सगळी घरं वगैरे आणि मस्त झाडं वगैरे पाहून खूप मस्त वाटतंय व्ह्यू. मस्त तिक दिसतोय इकडनं पूर्ण अख्खा गाव दिसतोय आपला. हे बघा. चला आता आपण जाऊया.
इकडून नाही रस्ता, इकडून रस्ता आहे.
ते कसं सांगायला पाहिजे.
सो चला इथून जाऊया.
ते बघा वाटून अर्धी माणसं पण येत आहेत आणि मंदिराकडे पण अर्धी माणसं पोचली आहेत.
मोठी झाली. हो, कितीला गेली आता? आता नववीला दहावीला जाईल. बरेच दिवसांनी.
चला, करवंद आहेत का? ओ, करवंदाचं झाड आहे तिथे. गरमीमध्ये तिथे मस्त करवंद येणार.
काही जंगल आहे.
चला आजी.
मित्रांनो, आता आपण जवळजवळ आलोच आहोत ऑलमोस्ट.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या श्री द्रोणागिरी मंदिर इथे. इथे आम्ही हातपाय धुवून घेतो आणि मग पाय पडायला जातो. सुरेश दादा,
तू काय टाकून आलास? हा? तिला ते
खीर बनवत आहेत. आणि आता चाललोय आपण नवीन मंदिराच्या पाया पडायला, सती मंदिर. ती पाहती मंदिर जे नवीन बांधलं आहे, सती मंदिर.
हस हस हस.
हाय हाय, इतना सुकून.
करायचे चल नाही तर घरी घरी. ए जयदास, अरुण, ए आता प्लेननी जायचं आपण इथून.
शिव
प्लेन आहे प्लेन.
शिव, हस हस.
हे पद्या आलाय, पद्या तो तिथं आहे.
शिव.
शिव इकडे बघ.
लावा दे.
जोरात जोरात जोरात. कसा आवाज काढतो दादा? काढ. तुला पण येतं? भुकेचा आवाज काढतो दादा, भुकेचा.
त्याची मम्मी नाही.
तर मित्रांनो आता मी निघालो आहे, कारण का आता खूप ऊन पण आहे आणि खूप ऊन लागतं आहे. सो आता तर ऊन नसतं तर आम्ही अजून थांबलो असतो खूप वेळ, पण आता ऊन पण आहे म्हणून मग मी आता निघतोय घरी. तुम्हाला हनुमान मंदिर पण मी दाखवणार आहे आणि आमच्या इकडची विहीर पण दाखवणार आहे. मग मी आपला ब्लॉग एंड करेन. चला आता आपण जाते खाली, उतरते.
हे बघा मित्रांनो, आम्हाला सूर्यश दादानी बनवून दिलंय. मस्त आहे, लय फनी आहे.
A few moments later.
मित्रांनो आपण आता हनुमानचं मंदिर पाहूया. मी तुम्हाला भाग एक मध्ये नीटली दाखवला नव्हता. चला, हे बघा श्री हनुमान मंदिर, यांची मूर्ती. डोर लॉक आहे. जेव्हा पूजा असते मे मध्ये तेव्हाच दरवाजा ओपन असतो. ओ my God, एकदम डीप आहे पाणी. हे बघा, ते बघा तिथे कासव किंवा बेडूक काहीतरी आहे. कासव आहे ते बघा. I hope तुम्हाला दिसत असेल. तिथे बघा, तिथे बेडूक आहे. खूप मोठी आहे विहीर आणि खूप डीप आहे पाणी. हे लांबणा, मला लांबण्याने एकदा पाणी घ्यायचं आहे, पण आता माझी व्हिडिओ काढायला कोण नाही येतेच, मी एकटी झाली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपण भेटूया
आणि आपण भेटूया व्हिडिओमध्ये.
न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत
बाय बाय.
बाय.
असं कर, बाय बाय, बाय बाय.
बाय.